हरिभक्त पारायण सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांचा 83वा अभिष्टचिंतन सोहळा कर्जत तालुक्यातील कोंभळी या गावी मोठ्या उत्साहाने आणि विविध कार्यक्रमांनी संपन्न झाला. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी राज्यभरातून गोरखे गुरुजी यांचे हजारो शिष्यगण हजर होते. या सत्कार समारंभाचे आयोजन ओम चैतन्य कानिफनाथ ट्रस्ट महाराष्ट्र व समस्त ग्रामस्थ कोंभळी यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी काळभैरवनाथ श्री क्षेत्र सोनारी येथील महंत पीरश्यामनाथजी महाराज आणि हरिभक्तपारायण सोपान महाराज सानप शास्त्री यांच्या हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार, आमदार राम शिंदे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे, काँग्रेस नेते घनश्याम शेलार, उद्योजक सुरेश काका गोरखे, रमेश ताठे, संजय शेवाळे, सोमनाथ होळकर, अरुण कदम, चंद्रकांत शिंदे, बाळासाहेब जगधने, कोरडे गुरुजी, विठ्ठल गांगर्डे, सूर्यवंशी, दादा फराटे, पुणे येथील महापौर प्रशांत जगताप यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रामधील अनेक मान्यवर हजर होते. याप्रसंगी मिरजगाव येथील भारत विद्यालय आणि कोंभळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या दोन शाळांमधील विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी आरो प्लांट गुरुजींच्या वाढदिवसानिमित्ताने देण्यात आला.
ज्ञानाचा प्रकाश त्याला गुरु म्हणायचं आणि अंधार नाहीसं करणार. आतापर्यंत मला बुवा तुम्ही गुरुचं स्थान का दिलं? कारण माझ्या अंगात येत नाही, मला लिंबू लागत नाही, मला नारळ लागत नाही, मला कुठला उतारा लागत नाही. कारण का की याच्या पलीकडची गोष्ट आहे की या जगात नच करणी कौटली भूत पिशाची बाधा, लीन व्हा सदा सत्कर्मी. सत्कर्माला लीन जर झालं तर या जगात करणी होत नाही, भूत होत नाही, बाधा होत नाही, काय नाही. याच्याबद्दल मी छाती ठोकपणे सांगतो. याच्याबद्दल मला राज्यपाल सारख्या महान व्यक्तीने माझा सत्कार केला, मला पारितोषिक दिलं. कारण का याच्याबद्दल मी अनुभव घेतला. जर ही करणी खरी असती तर सीमेवर एखादा मांत्रिक नसतं का ठेवला? कारण तिथं त्याला छो म्हणलं की काही केलं असतं आणि काही झालं असतं. कारण या जगात करणे नाही, कौटल नाही, भूत नाही, बाधा नाही, हे मी छाती ठोकपणे सांगतो. मग आपल्याला मोठं कसं व्हायचं? कर्म म्हणजे नशीब नाही, हे वजा करून टाका की माझ्या नशिबातच नाही, माझ्या अमक्यातच नाही. कर्म म्हणजे त्याचं कर्तृत्व, त्याचं काम, त्याचा धंदा. पण कर्म करताना जे कर्म करायचं त्या कर्माचं खरं ज्ञान पाहिजे. त्या ज्ञानाचा उपयोग त्या कर्मातच केला पाहिजे, त्या कामातच केला पाहिजे, त्या धंद्यातच केला पाहिजे, त्याला वेळ दिला पाहिजे. त्या तीन गोष्टी जर केल्या तर दुसरी एक काम करताना किंवा धंदा करताना दुसरी एक गोष्ट आहे. एक, ज्या धंद्याचं आपल्याला काम करायचं आहे त्या ज्या धंद्याला आपल्याला काही का होईना अर्था वाचून अनर्थ होतो, पैसा पाहिजे.
कारण पैशाशिवाय आपल्याला धंदा करता येणार नाही, काय नाही. मग तीन गोष्टीची जाणीव ठेवा, आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवा, आपल्या उपकाराची जाणीव ठेवा आणि कर्जाची जाणीव ठेवा. या तीन गोष्टीची जाणीव ठेवली तर आपला धंदा कधीही तोट्यात येणार नाही, आपला धंदा कधी तोट्यात येणार नाही. म्हणून माझ्याकडे बरेच लोक उद्योगपती झाले, बरेच असंच नाही तर कृषीरत्न झाले. कारण आपण काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे, काय करायला नको ही आपण जाणीव ठेवली पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचं की जिथं अज्ञान आहे तिथं अंधश्रद्धा आहे, जिथं ज्ञान आहे तिथं अज्ञान नाही, आणि अज्ञान हीच खरी अंधश्रद्धा आहे.
जो माणूस जीवनात मोठा होतो तो गुरुमुळे होत असतो, बरोबर आहे. म्हणून माणसाने गुरूंचे उपकार जीवनामध्ये कधी विसरले नाही पाहिजे. पण त्या गुरुजींना अकल्पापर्यंत आयुष्य मिळावं अशी नामदेवराय अपेक्षा करतात. आज गुरुजीचा 83वा वाढदिवस आहे, अभिष्ट चिंतन सोहळा आहे आणि आजही गुरुजींकडे पाहिलं तर वाटत नाही त्यांचं वय 83 आहे. बरं कधी पहा चेहरा प्रसन्नच आहे. बरं गुरुजीकडे येणारे कोणी सुखाची बातमी घेऊन येणार आहे का? नाही, सगळे तक्रारी घेऊन येणारी माणसं आहेत. एवढ्या तक्रारी ऐकून सुद्धा ज्याच्या जीवनावर त्या परिणाम होत नाही, ज्याच्या चेहऱ्यावर त्याचा लवलेश दिसत नाही, त्याला गुरु म्हणत असतात, बरोबर आहे ना? आपल्या सगळ्यांच्या तक्रारी ऐकून घ्यायच्या आणि त्याचं निवारण करायचं. पण हे करण्यासाठी जीवनामध्ये साधना गरजेची असते. म्हणून गुरुजी सतत साधनेमध्ये मग्न राहतात. त्यांची ताकद कोणती आहे? गुरुजींची ताकद आहे साधना, गुरुजींची ताकद आहे नामस्मरण. आणि ते आपल्याला सांगतात, बाबा हे तुम्ही जरी केलं तर तुमच्यात पण ही ताकद निर्माण होईल. पण हे फार महत्वाचं आहे. म्हणून त्या गुरुजींना अकल्पापर्यंत आयुष्य मिळावं, बरोबर आहे ना? म्हणतात ना, लाख मेले तरी चालतील पण पोशिंदा जगला पाहिजे, बरोबर आहे ना? म्हणून हा इथं जो आहे आपल्या सगळ्यांचा आधार वड आहे, बरोबर आहे. हा इथं जो आहे बसलेला तो आपल्या सगळ्यांचा वटवृक्ष आहे आणि त्या वटवृक्षाच्या सावलीत आपण सगळी माणसं बसलेली आहेत.
आज या ठिकाणी तुमच्या सर्वांसमक्ष मी एक त्यांना आग्रह करणार आहे किंवा एक मागणी करणार आहे की तुम्ही ज्यावेळेस आम्ही वेगवेगळे काम करून येतो, ज्यावेळेस आम्ही थकून भागून येतो, अनेक संकट घेऊन येतो, दिवसभरात काम करून येतो, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही अंगणात दिसतात त्यावेळेस आमचे सर्व थकलेलं भागलेलं किंवा आमचे सर्व अडचणी या दूर होतात. तुम्ही एक आमचं सर्वांचं ऊर्जा स्तोत्र आहात आणि हे ऊर्जा स्तोत्र आम्हाला कायमस्वरूपी ठेवायचं आहे. त्यासाठी आम्ही तुम्हाला आग्रहाची एकच विनंती करतो किंवा मागणी करतो की तुम्ही तुमच्या तब्येतीला सांभाळलं पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आम्हाला सर्वांना 100वी नाही 101वी तुमचा अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम सर्वांच्या साक्षीने करण्यात यावा अशी मागणी करतो आणि थांबतो.
माझा आणि गुरुजींचा तसा खूप कमी संबंध आलेला आहे, पण जेवढा आलाय तेवढा खूप शक्ती आणि प्रेरणा देणार आहे. माझे सासरे आदरणीय शिवाजी बापू नागवडे आणि माझे दीर, माझे पती यांचा गुरुजींशी जास्त संबंध आहे. पण मी एक दोन चार वेळा गुरुजींकडे आलेली आहे. जिल्हा परिषदमध्ये असतानाही आम्ही एकदा गुरुजींचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आलो होतो, पण आजची गोष्टच वेगळी आहे. सतत नेहमी दुसऱ्यांची सेवा करण्यामध्ये आयुष्य घालवलं, सगळ्यांना मार्गदर्शन करून सगळ्यांना माझं कुटुंबीय, माझे लेकरं म्हणून सांभाळलं असे गुरुजी. खरं तर माझे सासरे आणि आदरणीय गुरुजी यांच्याकडे बघितल्यानंतर एक गोष्ट मात्र नेहमी अशी वाटते की जेव्हा जेव्हा मी गुरुजींना भेटले त्यावेळेस असं वाटतं की एक असं छोटंसं उदाहरण आहे की एखादं पिंपळाचं झाड असतं, त्याचं एखादं पान असतं, ते त्याचं आयुष्य तिथं झाडावर जगतं, वाळतं, सुकतं, खाली पडतं आणि नष्ट होतं. पण मेहंदीचं पान तसं जगत नाही, आयुष्यभर झाडावर राहतं, त्याचं आयुष्य जगतं, हिरवा आहे तोपर्यंत. वाळल्यावर सुद्धा जाता जाता दुसऱ्यांचं आयुष्य रंगीत करून जातं ते मेहंदीचं पान. आज असे आदरणीय गुरुजी आहेत की जे नेहमी दुसऱ्यांच्या आयुष्यात रंग भरतात, जे नेहमी दुसऱ्यांना आशीर्वाद देऊन त्याचं आयुष्य चांगलं करतात. एखाद्या दुःखी असणाऱ्या, एखाद्या खचलेल्या माणसाला उभारी देऊन आयुष्यात कसं उभं करता येतं हे नेहमी आयुष्य आदरणीय गुरुजींनी बघितलेलं आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.